मंडळी नमस्कार. गेले काही दिवस मी प्रयागराजमध्ये होतो आणि प्रयागराजमध्ये आता तुम्हाला सगळ्यांना जसं माहिती आहे तसं महाकुंभमेळा तिकडे लागलेला आहे. एकशे चव्वेचाळीस वर्षामध्ये एकदा येणारा असा हा एक म्हणता येईल की सुवर्ण अनुभव आहे जो आपल्या सगळ्यांना अजूनही अनुभवता येतो. आणि आता बऱ्याच लोकांची इच्छा आहे की आपण जाऊन हा कुंभमेळा अटेंड करायला पाहिजे आणि त्याच्यासाठी माझे असणारे वेगवेगळे जे काय अनुभव आहेत आणि त्याच्यानंतर तिकडचा असणारा वेगवेगळा एक साधारणपणे साईट मॅप ज्याला म्हणता येईल त्याचा मी एक साधारणपणे साईट मॅप तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे की तुम्ही कशा प्रकारे महाकुंभमेळ्याचा जास्तीत जास्त वापर करू शकता, तुम्ही किती दिवस जायला पाहिजे, कोणाबरोबर जायला पाहिजे आणि कशा पद्धतीने जायला पाहिजे. एक म्हणजे तुम्ही जेव्हा जात असाल तेव्हा तुम्ही दोन प्रकार म्हणजे कुंभमेळ्यामध्ये जाण्यासाठी एक म्हणजे असतो टुरिस्टसारखा आणि दुसरा असतो की खरोखर धार्मिक भावतेने तिकडे जाण्यासाठी जाणारा माणूस. तो दोन प्रकारचे आणि दोन्हींमध्ये काही प्रॉब्लेम नाही. मी स्वतः जो गेलो होतो तो मी एक टुरिस्ट म्हणून गेलो होतो. मला माझी धार्मिक भावना ऑफकोर्स आहेच, पण काही ती फार जास्त एक्सेस लेव्हलला नाही आहे. चाळीस कोटी भाविक तिकडे येतील हा एक खूप मोठी गोष्ट आणि ते बघण्यासाठी ते कशाप्रकारे मॅनेज केलं आहे, गव्हर्नमेंटने मॅनेज केलं, कोणत्याही प्रायव्हेट पार्टीने मॅनेज केलेलं नाही आहे, तर ते कशाप्रकारे मॅनेज केलं हे बघण्यासाठी मी तिकडे गेलो होतो. तर इथे तुम्हाला जे दिसतंय, इथे बघा, इथे ही जी तुम्हाला दिसतीये हे साधारणपणे हा ह्या नद्या आहेत. ही जी आहे वरनं जी येणारी ही गंगा आहे, ही जी साईडने येणारी जी आहे ही यमुना नदी आहे, हा मध्ये संगम आहे आणि त्याच्यानंतर ह्याला गंगा प्लस आपण म्हणूया की जेव्हा त्या दोन्ही एकत्र येतात ते दोन्ही झाल्यानंतर त्याला जे मोठी नदी आहे त्या मोठ्या नदीचं नाव ह्या छोट्या नदीला सुद्धा दिलं जातं ते संगमानंतर आणि तिला गंगा नदी म्हणूनच असं आपण बोलू शकतो. तर इथे हे जे तुम्हाला दिसतंय इथे वेगवेगळ्या सेक्टर्समध्ये ते सगळं मॅनेज केलेलं आहे. इथे हा एक एअरपोर्ट आहे, त्याच्यानंतर हे प्रयागराज नावाचं जे साधारणपणे कल्याण डोंबिवली एवढं मोठं साधारणपणे हे शहर असू शकतं आणि त्याच्या बाहेर इकडे हा एअरपोर्ट आहे. ह्या एअरपोर्टपासून ह्या कुंभमेळ्यापर्यंत म्हणजे हा जो सगळा भाग आहे हा सगळा कुंभमेळ्याचाच भाग आहे, हा संगमाचा. त्याच्यापैकी वेगवेगळे सेक्टर्स आहेत, एक ते चार सेक्टर हे गव्हर्नमेंटचे आहेत, म्हणजे पाच ते दहा इकडे आहेत, इथे पाच सेक्टर आणि अकरा ते वीसपर्यंत हे जे सगळे सेक्टर्स आहेत हे वेगवेगळे छोटे आखाडे जे आहेत त्या छोट्या आखाड्यांचा किंवा वेगवेगळ्या धार्मिक संस्थांसाठी हे एक ते वीस असे सेक्टर्स आहेत. आणि ज्याला आपण कुंभमेळा असं म्हणतो, जिथे आपण वेगवेगळ्या ऋषी मुनी किंवा वेगवेगळ्या आपल्याला तिकडे जे काही साधू वगैरे आलेले दिसतात ते आपल्याला एकवीस ते तेवीस हे जे सेक्टर्स आहेत त्याच्यामध्ये आपल्याला हे जे सगळे साधू आहेत तिकडे आखाडे, जे आखाडा म्हणजे काय एक प्रकार जसं आपल्याकडे कुस्तीचा आखाडा जसं आपण म्हणतो तशा प्रकारे, पण हे कुस्तीचे आखाडे नसतात, इथे वेगवेगळ्या प्रकारचे जे साधू असतात ते साधू मंडळी तिकडे येतात. आणि तिकडे कुंभमेळ्याचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य जे हजारो वर्षांपासून आहे त्याचं वैशिष्ट्य असं की वेगवेगळ्या प्रकारचे एकंदरीत तेरा आखाडे आहेत. ह्या तेरा आखाड्यांमध्ये वेगवेगळे जे साधू किंवा वेगवेगळे जे मंडळी आहेत ज्यांचं स्पिरिच्युअली एनलायटन्ड आहेत हे सगळे लोक तिकडे एकत्र येतात. एखादी नवीन विद्या शिकली असेल, एखाद्या काही गोष्टींविषयी ज्ञान त्यांना मिळालं असेल किंवा एखादी शस्त्रविद्या जर का शिकायची असेल तर ह्या वेगवेगळ्या गोष्टी हजारो वर्षांपासून आपल्या तिकडे ह्या पर्टिक्युलर आखाड्यांमध्ये केलं जातं. आपल्या वेगवेगळ्या एक महत्त्वाचे गुरुजी असतात आणि त्यांनी त्यांचे जवळजवळ शं एक हजारपासून ते एक लाखापर्यंत वेगवेगळे त्यांचे डिसायपल्स किंवा त्यांचे वेगवेगळे अनुयायी सगळे आणलेले असतात. तर हे सगळं त्याला म्हणतात आखाडा.
आणि हे आखाडे सगळे इकडे लागलेले असतात, छोट्यापासून मोठ्यापर्यंत वेगवेगळे आखाडे आहेत आणि त्याच्यापैकी एकवीस ते तेवीस हे महत्त्वाचे बघण्याचे आखाडे आहेत, ज्याला आपण बरेचसेच वेगवेगळे जे आहेत ज्याला आपण नागासाधू म्हणतो किंवा किन्नर आखाडा म्हणतो किंवा अजून वेगवेगळ्या प्रकारचे असे बरेचसे आखाडे जे फेमस आहेत, जे आता सोशल मीडियामुळे महत्त्वाचे झालेले आहेत, तर असे बरेचसे आखाडे आपल्याला ह्या इथे बघायला मिळतात. आणि हे जे सेक्टर्स मी तुम्हाला इकडे जे दाखवलेत, म्हणजे मी तुम्हाला लाल याच्यामध्ये दाखवले की हा एअरपोर्ट आपल्यासाठी महत्त्वाचा आहे, त्याच्यानंतर तेवीस चोवीस पंचवीस ह्या गोष्टी आपल्यासाठी महत्त्वाच्या आहेत, कारण इथे टेंट सिटी आहे. टेंट सिटी किंवा व्ही आय पी एरिया, ह्याला टेंट सिटी किंवा व्ही आय पी एरिया ह्याच्यासाठी म्हणायचं कारण की जेवढे इंटरनॅशनल लोक आहेत, जेवढ्या आंतर भारतीय लोक आहेत जे पैसे देऊन इकडे येऊ शकतात, महत्त्वाचं पैसे देऊन म्हणजे किती, तर तंबूच्या सिटीमध्ये राहण्याचे एका दिवसाचं ऑन अन ॲव्हरेज कॉस्ट हे बारा हजार रुपयापर्यंत आहे. म्हणजे अगदी सात हजार रुपयापासून ते अगदी तीस हजार रुपयापर्यंत तुम्हाला वेगवेगळे टेंट्स मिळू शकतात, पण ऑन अन ॲव्हरेज बारा हजार रुपयापर्यंत तुम्हाला प्रति दिवस विथ इन्क्लुडिंग फूड वगैरे असे सगळे तुम्हाला इकडे वेगवेगळे तंबू दिसतील. आणि हे जे तंबू आहेत हे जवळजवळ दहा हजार तंबू या एवढ्या एरियामध्ये लागलेले आहेत जेव्हा मी तिकडे होतो. आत्ता संपूर्णपणे तंबू पूर्णपणे फुल आहेत. अख्ख्या जगभरातनं तिकडे हिंदू अनुयायी आणि सनातनी लोक तिकडे येत आहेत आणि त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर इथे एक इकोसिस्टम तयार झालेली आहे. हे जे सगळे आहेत बाय the way, ह्या सगळे जे गोष्टी जे तुम्हाला मी दाखवतो, हे जे सगळे सेक्टर जे सगळे बनवलेत हे ह्या नदीच्या पात्रामधले आहेत. तुम्ही जर का गुगल मॅपवरती हे जर का एखादं लोकेशन टाकलं तर तुम्हाला एवढी मोठी अशी नदी दिसेल आणि हे सगळं ह्याच्या आतमधले, त्याच्यामुळे हा सगळा रेतीचा भाग आहे, ते सगळं लोखंडाच्या प्लेट्स टाकून सगळा रस्ता हा सगळा बनवलेला आहे. की जसं ह्या एअरपोर्टपासून प्रयागराज हे शहर जे आहे हे तसं जवळ आहे, मग इथे वेगवेगळे हॉटेल्स नाहीत का, मग इथे वेगवेगळे होमस्टेज नाहीत का, तर डेफिनेटली आहेत. पण तिकडची हॉटेल्स आणि तिकडचे जे वेगवेगळे काय होमस्टेज आहेत ते आता बारा वर्षानंतर एकदा तिकडे कुंभमेळा होतो. ह्या काही गोष्टी फार डेव्हलप्ड आहेत असं मी नाही म्हणू शकणार, किंवा ह्या रूम्स किंवा ह्या होमस्टेज काय फार हायजिनिकली असं मी काय म्हणू शकणार नाही. त्यांचीसुद्धा कॉस्ट ही आत्ता साधारणपणे पाच हजारापासून दहा हजारापर्यंत हे एका साध्या रूमचे आता सध्या तिकडे प्रयागराजमध्ये चार्ज केले जात आहेत. तर माझं असं सजेशन आहे, तुम्ही जर का तुमच्या आईवडिलांबरोबर किंवा तुमच्या पत्नीबरोबर मुलांबरोबर जात असाल तर तुम्ही टेंट सिटीमध्ये राहायला पाहिजे. बऱ्यापैकी तिकडे चांगली व्यवस्था आहे, खूप चांगली व्यवस्था. आणि तुम्ही जर का तुम्हाला ते अफोर्ड नाही करू शकत असाल किंवा तुम्हाला नाही जायचं आहे, तुम्ही तुमच्या मित्रांबरोबर, तुम्ही अंडर पंचवीस असाल किंवा तुमच्याबरोबर अशी चार पाच गावातली मुलं आणि तुम्हाला जाऊन तुमच्या शहरातली चार पाच अशी मुलं आहेत कॉलेजमधली आणि तुम्हाला जाऊन तो एक्सपिरियन्स करायचा असेल तर यस डेफिनेटली प्रयागराजमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता की तुम्ही स्वतःचे तंबूसुद्धा साधे सध्या तंबू घेऊन येऊ शकता आणि तीरावरती कुठेही एका ठिकाणी तुम्ही तुमचं तंबू लावून तुम्ही तुमचं राहू शकता. त्याचबरोबर इथे दोन्ही ठिकाणी म्हणजे हा जो भाग आहे इथे आणि हा जो भाग आहे इथे, अशा दोन्ही ठिकाणी म्हणजे ह्या गंगेच्या ओरिजिनल गंगेच्या दोन्ही ठिकाणी म्हणजे इवन प्रयागराजच्या ठिकाणी सुद्धा आणि पलीकडच्या ठिकाणी सुद्धा इथे गव्हर्नमेंटनी राहण्याची सोय केलेली आहे. पण ही राहण्याची सोय अत्यंत म्हणजे जसं आपले डॉर्मेटरी असतात आणि हजारो लोक आतमध्ये असतात, संडासची सोय व्यवस्थित नाही अशी नाही, अशी सगळे घाणेरडी सोय आहे एक प्रकारे.
पण तिकडे राहण्याची सोय केलेली आहे. आणि ती सुद्धा बरेचसे तिकडचे जे स्थानिक लोक जे आहेत उत्तर उत्तर हिंदुस्थानामधले, बिहार आणि उत्तर प्रदेशचे, ते लोकांना ती महत्त्वाची सोय जी आहे त्यांचे आमदार, त्यांचे खासदार पहिल्यांदा तिकडे करून त्यांची तिकडे राहण्याची सोय केलेली आहे. सो आपल्यासारखी जी बाहेरची लोकं आहेत त्यांना हॉटेल्समध्ये राहणं किंवा टेंट सिटीमध्ये राहणं हे दोनच ऑप्शन आहेत. त्याच्यापैकी मी तुम्हाला सजेस्ट करेन की टेंट सिटीमध्ये तुम्ही राहावं. टेंट सिटीमध्ये याच्यासाठी राहावं कारण की ते सेफ आहे, तिकडे भरपूर सेफ्टी आहे, खूप स्वच्छ आहे आणि ते तंबू तंबू जरी आपण म्हणत असलो तरी कमोड टॉयलेट्स, त्याच्यानंतर तिकडे असणारे वेगवेगळ्या सुविधा, जेवण चांगल्या प्रकारचं, हे सगळं तिकडे आहे. तिकडे कॅफेज आहेत, सगळं व्यवस्थित आहे. एअरपोर्टपासून टेंट सिटीपर्यंत साधारणपणे जे अंतर आहे ते मी पंचवीस सेक्टरमध्ये राहिला होतो आणि ते साधारणपणे तीस किलोमीटर लांब आहे. आणि ह्या तीस किलोमीटरसाठी म्हणजे ह्या एअरपोर्टपासून इकडे येण्यासाठी इथे एक ब्रिज लागतो. तो ब्रिज सतत कंजेस्टेड असतो आत्ताच्या सध्या वर्दळीमुळे. आणि हा जो मधला जो प्रयागराजमधला सुद्धा रस्ता आहे आणि हा इकडचा सुद्धा जो रस्ता आहे त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये साधारणपणे एक ते दीड तास मला लागला एअरपोर्टपासून इथे येण्यासाठी. सो जेव्हा तुम्ही एअरपोर्टपासून तिथे याल, तुम्ही जर का अगदीच उदाहरणार्थ इकडे महत्त्वाचे दिवस आहेत, आता एकोणतीस जानेवारी आहे, तीन फेब्रुवारी आहे, बारा फेब्रुवारी आणि सव्वीस फेब्रुवारी जेव्हा महाशिवरात्र आहे, तर असे महत्त्वाच्या दिवशी जर का तुम्ही येत असाल तर मी सजेस्ट करेन अजिबात एक तर येऊ नका. त्या दिवसांच्या अगदी तुम्हाला ह्या दिवसांमध्येच जर का आंघोळ करायची असं तुमचं ठरवलेलं असेल तर निदान दोन ते तीन दिवस अगोदर या. तुम्ही अगदी आमदार असाल, खासदार असाल किंवा तुमच्याकडे जर का अगदी तुम्ही मंत्री असाल तरीसुद्धा तुम्हाला इकडे ह्या दिवसांमध्ये येण्यासाठी तुम्हाला कुठलाही प्रकारचा व्ही आय पी प्रोटोकॉल किंवा काहीही तुमच्याकडे त्या पर्टिक्युलर दिवसांमध्ये चालत नाही. अगदी तुम्ही मुख्यमंत्री असाल किंवा तुम्ही एखादे राज्यपाल वगैरे असाल तर तुम्हाला तिकडे काहीतरी थोडासा ॲक्सेस दिला जाईल, अदरवाईज तिकडे कोणत्याही प्रकारचा ॲक्सेस ह्या पर्टिक्युलर दिवसांमध्ये मिळत नाही. तर आणि मी सजेस्ट करेन एकदम ह्या दिवसांमध्ये जाऊ नका तुम्ही, प्लीज हे दिवस सोडून, अगदी हे दिवसाचे दोन दिवस पुढचे सोडून किंवा चार दिवस पाठीमागचे सोडून मगच जा असं मी सजेस्ट करीन. सो ह्या दिवसांमध्ये जर का तुम्ही जाणार असाल, ह्या दिवसांमध्येच तुम्हाला आंघोळ करायची, निदान दोन दिवस अगोदर जा. तुमचा जो एकंदर दिवसाचा जो असायला पाहिजे ते निदान चार ते पाच दिवस, ते सुद्धा सोमवार ते शुक्रवारच्या मध्ये तुम्ही गेलात तर तुमची मुवमेंट सोपी होऊ शकेल. तुम्हाला तेवढं तिकडे एक दिवस जाऊन कुठल्या तरी इकडच्या अकोमोडेशनमध्ये किंवा इकडच्या अकोमोडेशनमध्ये तुम्ही राहणं हे लॉजिकल आहे असं मला वाटतं. बरं, इथे तुम्ही राहिल्यानंतर संगमामध्ये जे स्नान आहे ते संगमामध्ये स्नान करणं हे बऱ्यापैकी टेंटवाली लोकच ते सगळं अरेंज करून देतात. टेंटमध्येच तुम्हाला वेगवेगळे गुरुजी वगैरे तुम्हाला काही स्पिरिच्युअल सर्व्हिसेस पाहिजे असतील तर ते तुम्हाला करून देतात. आणि तुम्ही इकडनं ह्या संगमामध्ये ह्या साईडला इकडनं असे जाऊन संगमामध्ये इथे जाऊ शकता, किंवा जे हे जे सगळे लोक आहेत इकडे तुम्हाला जे वीस, एकवीस आणि बावीस हे जे सेक्टर्स आहेत ह्या सेक्टर्समधली जी लोकं आहेत, जे साधू इकडे जे सगळे आंघोळ करतात ते सगळे इकडे जाऊन इकडे आंघोळ करतात. मी आता तुम्हाला अगदी मायक्रो मॅनेजमेंट करणं सांगत नाही, पण तुम्हाला इकडनं सुद्धा म्हणजे टेंट सिटीपासून तुम्हाला जर का संगमापर्यंत जर का जायचं असेल तर तुम्ही छोट्या तिकडे बऱ्याचशा इलेक्ट्रिक रिक्षा मिळतात, हे इलेक्ट्रिक रिक्षा करून तुम्ही जाऊ शकता. आणि तिकडे जायला संगमापर्यंत जायला साधारणपणे चाळीस मिनटं लागतात. तुम्ही चाळीस मिनटं जाऊन त्याच्यानंतर होडीमधनं तुम्ही तिकडे आतमध्ये संगमाचं जे बेट आहे त्या बेटापर्यंत जाऊन तिकडे पुढे तुम्ही आंघोळ वगैरे ती त्याच्यामध्ये करू शकता. सो अशा प्रकारे असं विशेष ते साधारणपणे सगळं आहे. आणि ह्याच्यामध्ये एकदा तुम्ही सकाळी आंघोळ केलीत म्हणजे तुमचं दिवसाचा असो की एक दिवस जाऊन तुम्ही अगोदर थांबा, त्या सगळ्या गोष्टीला तुम्ही आत्मसात करा. दुसऱ्या दिवशी सकाळी चार वाजता साधारणपणे उठून तुम्ही संगमामध्ये आंघोळ करा. संगमामध्ये आंघोळ केल्यानंतर तिकडनंच विचारत विचारत म्हणजे तिकडे येऊन परत हॉटेल रूममध्ये येऊ शकता किंवा तिकडनंच तुम्ही व्यवस्थित कपडे वगैरे घालून तिकडे काय फार कपडे चेंज करायची काय सोय वगैरे असं काही नाही. म्हणजे महिलांनी तुम्ही किंवा इतरांनी तुम्ही विचार करू शकता, तुम्हाला तशा प्रकारचे टॉवेल्स किंवा तशा प्रकारच्या गोष्टी बरोबर घेऊन चला. तुम्ही तिकडे कपडे चेंज करून किंवा तुमचे कपडे नंतर सुकलेसुद्धा जातील, तुम्ही तसेच कपड्यांवरती इतर वेगळे कपडे घालून तुम्ही हे जे आखाडे आहेत हे आखाडे बघण्यासाठी जाऊ शकता. आणि आखाडे बघण्यासाठी हे जे मी तुम्हाला म्हटलं की ही जी नदीची पात्रं आहेत त्यांच्यावरती अनेक असे पूल बनवलेले आहेत, अनेक असे टेम्पररी पूल्स बनवलेले आहेत. आणि हे टेम्पररी पूल्स जे आहेत ते पादाचारी आहेत, तुम्ही पायाने चालत चालत जाऊ शकता किंवा जे इलेक्ट्रिक रिक्षा तिकडे मोठ्या प्रमाणात देखील मिळतात ते इलेक्ट्रिक रिक्षा घेऊन सुद्धा तुम्ही जाऊ शकता. ज्या मी तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी सजेस्ट करेन की एक दिवसामध्ये तुम्ही इकडे थांबून तुम्ही एक दिवस अगोदर तंबूमध्ये थांबून दुसऱ्या दिवशी तुम्ही तंबूमधनं जाऊन संगमामध्ये स्नान करा. संगमामध्ये स्नान करून हे जे आखाडे बघायचे आहेत, आखाडे जे मेन मेन आखाडे आहेत ते मेन मेन आखाडे बघायला तुम्हाला तीन ते चार तास पुष्कळ झाले, जनरल तीन ते ते चार तास पुष्कळ झाले. हे आखाडे बघून तुम्ही परत या. आणि त्याच्या नेक्स्ट दिवशी म्हणजे त्याचा जो पुढचा जो तिसरा जो दिवस आहे त्या तिसऱ्या दिवसाच्या संध्याकाळी स एक साधारणपणे तुम्हाला अकरा वाजेपर्यंत रूम सोडायला लागते, दहा अकरा वाजेपर्यंत. तेव्हा रूम सोडल्यानंतर संध्याकाळचं तुम्ही साधारणपणे एअरपोर्टचं जे तिकीट आहे ते बुक करा. आणि जसं तुम्हाला म्हणलं की एक ते दीड तास लागतात, ते एक ते दीड तासासाठी न थांबता तुम्हाला जेवढ्या लवकर तुम्हाला तुमची रूम खाली करून एअरपोर्टला जाऊन थांबता येईल तेवढ्या लवकर तुम्ही थांबा, कारण की हे सगळं अत्यंत अनप्रेडिक्टेबल आहे. कधीही कोणतरी व्ही आय पी एकदम मध्ये येतो आणि हे सगळेचे सगळे जे रस्ते आहेत ते ब्लॉक केले जातात. आणि हे व्ही आय पी मुवमेंट आणि तिकडचं जे एकंदरीत पोलिसांवर असणारं जे प्रेशर आहे ते भयंकर प्रमाणामध्ये तिकडे पोलीस आहे, आर्मी आहेत, इतर सगळे सिक्रेट सर्व्हिसचे लोक आहेत आणि वेगवेगळ्या सिस्टीम्स एकमेक त्याच्यामध्ये लाईफ सेव्ह करणारे म्हणजे जसं की तिकडे अग्निशामक दल आहे, तिकडे ॲम्ब्युलन्सेस आहेत. सो त्या सगळ्यांचं इंटर मॅनेजमेंट करणं खूप कॉम्प्लिकेटेड आहे आणि खूप कधीही मोठ्या प्रमाणामध्ये कशाही प्रकारामध्ये तिकडे रस्ते पटकन ब्लॉक केले जातात. तो असं मी तुम्हाला सजेस्ट करेन तीन दिवसाचा प्रोग्राम. तुम्ही जर का टेंट सिटीमध्ये किंवा तिकडे हॉटेलमध्ये राहिलात तर. ह्याच्या व्यतिरिक्त हा झाला टुरिस्टचा पर्टिक्युलर साधारणपणे प्रोग्राम. ह्याच्या व्यतिरिक्तचा जो प्रोग्राम जे मी तुम्हाला म्हटलं एक धार्मिक भावनेने जर का तुम्हाला जायचं असेल तर धार्मिक भावनेमध्ये काही गोष्टी अशा महत्त्वाच्या आहेत की हे जे सेक्टर्स आहेत सगळे अकरा ते वीस हे जे सेक्टर्स आहेत आणि हे जे सेक्टर्स आहेत तिकडे, आता हे जे सेक्टर्स आहेत हे एकदम तिकडचे उत्तर हिंदुस्थानामध्ये वेगवेगळे जे साधू वगैरे आहेत त्यांचा सगळ्यांचा आहे आणि इतर इथे इतरसुद्धा वेगवेगळे जे साधू आहेत त्यांचा हा सेक्टर आहे. तुम्ही जर का अशा कोणत्या तरी फॅमिलीबरोबर, स्पिरिच्युअल ग्रुपबरोबर कनेक्टेड असाल, समजा तुम्ही इस्कॉनबरोबर कनेक्टेड असाल, तुम्ही एखाद्या कोणत्या तरी वेगवेगळे जे सेक्ट असतात, वेगवेगळ्या लोकांचे वेगवेगळे शंकराचार्यसुद्धा काही काही वेगवेगळे असतात, तर अशा प्रकारचे वेगवेगळ्या कोणत्या गुरुबरोबर तुम्ही कनेक्टेड असाल तर खूप हाय चान्स आहे आणि त्यांच्या जर का लाखोच्याच प्रमाणात जर का त्यांचे अनुयायी असतील की त्यांचासुद्धा इकडे कुठेतरी एखादा आखाडा असण्याची शक्यता आहे. आणि त्या आखाड्यामध्ये जर का तुम्हाला जर का जागा मिळाली तर मी म्हणेन तुम्ही अगदी दहा ते पंधरा दिवस जाऊन तिकडे राहण्याचा प्रयत्न करा, कारण की तुम्हाला जो तिकडे स्पिरिच्युअल अनुभव येईल. मी जेव्हा गेलो तेव्हा मला स्पिरिच्युअल अनुभव काय नाही, मी पटापट आलो, इकडनं इकडे आलो, इकडे आलो, इकडे जेवलो, हे केलं, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी झालं, त्या नावाड्याने सांगितलं इकडे डुबकी मारली, तिकडे डुबकी मारली, परत आलो, आखाडे बघितले, हे हे फोटो बिटो काढले आणि मी परत आलो. सो माझा काही स्पिरिच्युअल अनुभव नव्हता. पण तुम्ही सगळ्यांनी, कारण माझं तसं कनेक्शन नाही आहे कोणत्या एखाद्या सेक्टबरोबर, पण तुम्ही जर का तुमचं असं कुठे कनेक्शन असेल, पण अशा कोणाचे आखाडे जर का असतील जे तुम्ही त्या पर्टिक्युलर आखाड्यामध्ये जाऊन त्या पर्टिक्युलर ठिकाणी तुम्ही जर का जाऊन राहू शकत असाल ह्या पर्टिक्युलर सेकंडमध्ये, तर ते खूप चांगलं आहे. कारण की तिकडे ते मोठ्या मोठ्या प्रमाणात, जसं मी तुम्हाला म्हणलं की हा महाकुंभ मेळा घेण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण हेच आहे की वेगवेगळे आखाडे एकत्र येतात, ते चर्चा करतात काय झालं काय नाही झालं, ते चर्चेनंतर ते त्यांच्या अनुयायांना त्या गोष्टी सांगतात आणि स्वतः जे मोठे मोठे जे गुरुजी लोक आहेत त्या पर्टिक्युलर विद्या शिकतात किंवा एखादी शस्त्र शिकतात. ह्या वेगवेगळ्या गोष्टी ह्या तुम्हाला इकडे बघायला मिळू शकतात किंवा ह्या गोष्टी तुम्हाला अनुभवायला मिळतील. तुम्हाला जर का तुमच्या दहा पंधरा दिवसांमध्ये सुद्धा अगदी तुम्हाला खरोखर शक्य असेल, तुमच्याकडे असे जर का माझ्याकडे ह्यांच्यापैकी कोणाचाही कॉन्टॅक्ट नव्हता किंवा कसं काय त्यांना अप्रोच करायचं आहे माहीत नव्हतं, पण तुम्ही ह्या लोकांना जर का अप्रोच करू शकलात हे पर्टिक्युलर आखाड्यांमध्ये आणि तुम्ही जर का त्या आखाड्यामध्ये जर का राहू शकलात तर त्याच्यासारखी गोष्ट नाही आणि तुम्ही ती गोष्ट नक्की करायला पाहिजे. सो मंडळी धन्यवाद. मी ह्या पर्टिक्युलर माझ्या गोष्टीसारखे अनेक व्हिडिओज पुढे आणि मागे मी सगळे वेगवेगळे एक्सप्लेन केलेले आहेत. जो ट्रॅव्हलिंग भोगी नावाचा जो चॅनल आहे त्याच्यावरती तुम्ही ह्या चॅनलवरती बरेच म्हणजे पहिल्यापासूनची एक्सपिरियन्स कसा होता आणि पुढेचा त्याच्यानंतरचा एक्सपिरियन्स कसा होता ह्या वेगवेगळ्या गोष्टी मी सांगणार आहे, सांगत आहे. तुम्हाला काही प्रश्न असेल तर तुम्ही डेफिनेटली मला विचारू शकता आणि आपण ह्याच्याविषयी नक्कीच चर्चा करू शकतो. मी तुम्हाला ह्याच्याविषयी स्वतः पूर्णपणे मदत करीन. धन्यवाद. जय श्रीराम.